ठाणे जिल्ह्यातील संस्था सभासद पंच ठाणे जिल्हा नॅचरल स्पोर्ट्स असोसिएशनच्या मान्यतेने रेन जिम यांच्या सहकार्याने सहावी ठाणे जिल्हा अजिंक्यपदाची खुली महाराष्ट्र नॅचरल श्री व जीन्स मॉडेल नॅचरल शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. ही स्पर्धा शनिवारी अठ्ठावीस जून रोजी सायंकाळी पाच वाजता महाराष्ट्र विद्यालय येथे होणार आहे. या असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी या संदर्भातली माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी आयोजकांनी काही नियम व अटी ठेवल्या आहेत. त्याप्रमाणे सर्व नॅचरल स्पर्धक भाग याच्यामध्ये भाग घेऊ शकणार आहेत. मागच्या वर्षाचा किताब विजेता यामध्ये भाग घेऊ शकणार नाही. मागील स्पर्धेमध्ये एक ते तीन क्रमांक मिळवलेले स्पर्धक पुन्हा भाग घेऊ शकतात. या स्पर्धेत नवीन येणाऱ्या स्पर्धकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. पण स्पर्धक हा नॅचरल डेव्हलप झालेला असावा. त्याने आपली शरीरयष्टी बनवण्यासाठी कुठलीही मेडिकल यूज हार्मोन्स डोस तसेच इतर बूस्टर इंजेक्शन अथवा गोळ्यांचा वापर केलेला नसावा. तसा कुठलाही प्रकार आढळल्यास त्याला स्पर्धेतून बाद करण्यात येईल, असं यावेळी या पत्रकार परिषदेअंतर्गत सांगण्यात आलेलं आहे. यावेळी अध्यक्ष विनायक केतकर यांनी ही शरीर सौष्ठव स्पर्धा सात गटात तर जीन्स मॉडेल ही चार गटामध्ये घेण्यात येणार असल्याचं यावेळी सांगितलं. तर उपाध्यक्ष किरण नाकती यांनी तुम्ही पाहिलं तर सगळीकडे तुम्हाला दुकानामध्ये पावडरचे डबे दिसतील की जे खाल्ल्याने बॉडी बनते, पण तसं नसून बॉडी बनवण्यासाठी कसून शारीरिक व्यायाम करावा लागतो असं सांगितलं आहे. तर उपाध्यक्ष रमाकांत पाटील यांनी आजकालची तरुण मुलं व्यायाम करण्यापेक्षा मोबाईलवरती अधिक व्यस्त असतात, त्यासाठी असा शरीर सौष्ठव स्पर्धा घेण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
T D N S A Thane जिल्हा नॅचरल स्पोर्ट्स असोसिएशनच्या आज खरं तर गुरुवारचा स्वामींचा दिवस आहे आणि त्याच्या उपाध्यक्षपदी माझी नियुक्ती झाली, त्याबद्दल मी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनायकजी केतकर यांचे आभार मानतो. करंदीकर सर असतील, या सर्व मान्यवरांचे आभार मानतो. आणि या क्षेत्रात आता काम करण्याची खरं तर इच्छा होतीच माझी, पण ती गरजसुद्धा आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या माध्यमातून जे तरुण आता ह्या संस्थेला कनेक्ट होतील, मग ते स्पर्धेच्या माध्यमातून असतील, जनजागृतीच्या माध्यमातून असेल, आमचं एकच काम असेल की नॅचरली तुम्ही जे काही शरीर सौष्ठव कमवायचं आहे ते कमवा. होतं असं, जसं सरांनी सांगितलं की पावडर्स आणि ही द्रव्य सगळे घेतल्यानंतर शरीर हा फुगवटा दिसतो, पण तो किती काळापुरता असतो. त्याच्यानंतर शरीरात होणारे दुर्दैवानं चुकीचे बदल हे तुम्हाला एखाद्या हृदय विकाराच्या झटक्यांना सुद्धा तुम्हाला कुठेतरी मला असं वाटतं डॅमेज करत असतात. आणि अशी अनेक उदाहरणं आपण बघतो की जिममध्ये एक्सरसाइज करत असताना दुर्दैवानं आपल्याला त्या तरुणाचा मृत्यू झालेला दिसतो. हे सगळं टाळण्यासाठी मला असं वाटतं आमची ही संस्था पुढाकार घेत आहे. स्पर्धा तर आहेतच, अठ्ठावीस तारखेला स्पर्धा आहेत, बावीस तारखेला त्याची चाचणी आहे. बावीस तारखेला चाचणीमध्ये सरांनी सांगितलं तसं त्यांच्या ज्या ब्लड टेस्ट, युरिन टेस्ट असतील, त्या ज्या गरजेच्या असतील त्या केल्या जातील, जेणेकरून त्यांनी बाबा कृत्रिम पद्धतीनं नाही ना शरीर कमवलेलं आहे याचा कुठेतरी तपास होईल.
प्रथम मी या ठिकाणी ठाणे जिल्हा नॅचरल स्पोर्ट्स असोसिएशनचे आयोजित केलेल्या या स्पर्धा, नॅचरल स्पर्धा यांचं खऱ्या अर्थाने मी ठाणेकरांच्या वतीने आणि कोपरीकरांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करेल आणि फार मोठा त्यांना आभार मानेल, कारण अशा अशा स्पर्धा माझ्या जीवनात मी पण गेले वयामध्ये चाळीस चाळीस वर्षापासून जिम करतोय आणि अशा स्पर्धा आजपर्यंत पाहिल्या नाही. मी पण स्पर्धेला उतरलो होतो आणि ह्या स्पर्धा ज्या आयोजित केल्या त्याच्यामागे खऱ्या अर्थाने मग आमचे केतकर दादा असतील, मग कमलाकर दादा असतील, आमचे नागती सर असतील, या सर्वांचा यामध्ये मोठा कार्य याचा सिंहाचा वाटा आहे. ही आज काळाची गरज आहे. मी पाहतोय, माझी पण मुलं आहेत, त्यांची शरीरयष्टी चांगली आहे, परंतु शरीरयष्टीसाठी एक तास देतात आणि मोबाईलवरती तुम्ही म्हणण्याप्रमाणे बारा बारा तास देतात. जर अशा स्पर्धा आयोजित केल्या आणि त्यांना वाटलं कुठे ना कुठे स्पर्धा होतात, काही लोक असे सर बोलले आता की जीन्सची स्पर्धा आहे, खऱ्या अर्थाने लेग्सचा व्यायाम करताना सर्वांना आळस येत असतो आणि तो मोठा असतो, त्याचा जो सोरनेस येत असतो तो फार मोठा असा दुःखदायक असतो. म्हणून बरेचसे पोरं वरचा व्यायाम करत असतात आणि खालच्या पायाचा व्यायाम करत नसतात. म्हणून ही स्पर्धा आयोजित केलेली याच्यासाठी केलेली आहे.
स्पर्धा आपली अठ्ठावीस जून, शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र विद्यालय नौपाडा ठाणे येथे संपन्न होणार आहे. आणि महाराष्ट्र राज्य पातळीवरची स्पर्धा आमचा जो गट आहे T D N S A Thane जिल्हा नॅचरल स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून जेव्हा नागती सरांनी आमच्या ह्याच्यात पदभार स्वीकारलेला आहे आणि याआधी आमची चर्चा आली तेव्हा त्यांनी सांगितलं आपण ठाण्याकरता कार्य करतोच आहोत, पण महाराष्ट्रात आपण कार्य करूया. आणि महाराष्ट्र लेवलला आम्ही ह्या स्पर्धा मुद्दाम भरवलेल्या आहेत की जेणेकरून महाराष्ट्रातल्या मुलांना देखील ह्या सगळ्या गोष्टींचा होणारा, त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे अवेअरनेस यावा की आपण नॅचरलीसुद्धा आपण चांगलं डाएट घेऊन चांगला डायटिशियन नेमून आपण आपली शरीरयष्टी चांगली करू शकतो आणि त्या होणाऱ्या शरीरयष्टीला दाद देणारा एक समूह आहे आणि ते स्टेज निर्माण करायचं काम आता आपल्या टी डी एन एस एच्या माध्यमातनं आम्ही करणार आहोत. त्याची सर्व पूर्वतयारी आम्ही बावीस तारखेला म्हणजे त्याची doping test, blood test, urine test जे काही आहे श्रीकांत राजे यांच्या, डॉक्टर श्रीकांत राजे यांच्या माध्यमातनं ज्या काही याच्याकरता टेस्ट लागतात त्या आम्ही बावीस तारखेला करणार आहोत आणि त्या मुलांचे गटवार त्यांची विभागणी करणार आहोत आणि अठ्ठावीस तारखेला आपल्याला ही स्पर्धा प्रत्यक्ष महाराष्ट्र विद्यालय इथे बघायला मिळेल.